नमस्कार मंडळी, कशा आहात? सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर तुमच्या सर्वांचं माझ्या या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मी तुम्हाला सांगितलं होतं ना की तांदूळ भिजू घातलं होतं आणि वेदांत माऊली खूप डोसा डोसा करत होते. त्यासाठी मी तांदूळ, उडीद डाळ आणि हरभऱ्याची डाळ आणि थोडीशी मेथी असं आदल्या दिवशी भिजू घातलं होतं आणि ते वाटून घेतलं, रात्रीतनं ठेवलं. तर तुम्ही पाहू शकताय पीठ किती सुंदर फसफसून असं म्हणजे त्यात एअर बबल्स तयार झाले होते. याचा अर्थ पीठ हे छान आंबवलं गेलं होतं. आणि माऊलीची तब्येत देखील ठीक नसल्यामुळं त्याला देखील काहीतरी नवीन पदार्थ खाऊ वाटत असेल म्हणून मी भिजू घातलं होतं. तर या दिवशी पूर्ण आम्ही इडली आणि डोसा याच्यावर ताव मारला आणि वातावरण देखील थोडंसं ढगाळ आणि थोडंसं नॉर्मल असं होतं आणि ऊन देखील भरपूर पडत होतं. मिक्सअप होतं वातावरण. थोडा वेळ ऊन पडलं आणि त्यानंतर थोडंसं ढगाळ वातावरण होतं. सगळीकडे आता पाऊस सुरू आहे असं मी ऐकायला लागले आणि इकडे जिथं आम्ही राहतो तिथे पाऊस पूर्ण बंद झाला आहे. मनाला थोडंसं छान असं वाटत असेल तर मी माझ्या या मनी प्लांटला येऊन अवश्य बघते. आणि मी मागवली होती रिंग लाईट आणि त्याचं पार्सल घेण्यासाठी मी खाली आले आणि पार्सल घेऊन मी चेक करत असताना वेदांत येऊन पुन्हा एकदा व्ह्यू कसं आहे मम्मी मी दाखवतो सर्वांना म्हणून व्हिडिओ काढत थांबला. नाही काय प्रॉब्लेम आहे, 3 ते 4 आठवडे झाले आमच्या घरात माऊली आणि मिस्टर सर्वजण आजारीच आहेत. त्यामुळे मी ना थोडं थोडंसं असं व्हिडिओ शूट केलेला आहे. तरीही सर्वांनी मला सपोर्ट करावा, सबस्क्राईब करावं चॅनलला, नक्की लाईक करावं आणि चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणण्याचा मी नक्की प्रयत्न करेन.
काय आणला भाजी? अजून तुझ्या हातात काय बघू? कशाला आणला? ताप आलाय ना तुला? नाही आला? ताप कुठे गेलाय सांग ना. तेवढं नसते खायचं.
आणि मी लावलेलं हे आंब्याचं झाड हळूहळू हळू मोठं व्हायला लागलं आहे आणि त्याला पाणी देखील मस्त फुटायला लागले आहेत. आणि मी त्या येल्लो कलरच्या फुलाचे थोड्याशा बिया या रिकाम्या कुंडामध्ये घालून घेतल्या होत्या. माहीत नाही उगवतात का नाही, खूपदा घातलं आहे परंतु आलेच नाही तिथं. आणि हे चिनी गुलाब मात्र वाढत चाललं आहे. तर चला तर मग मी रिंग लाईटचा शुभारंभ करून घेतला होता. आता प्रकाश पडतो आहे का नाही माहीत नाही एवढा, परंतु मला तर गॅसवर वाटत होता की प्रकाश भरपूर आहे. तर मी घेतली होती बटाट्याची भाजी करायला, जी की डोस्यासोबत हवी होती. सकाळी आम्ही डोस्यासोबत नारळाची चटणी करून खाल्ली आणि ती अजून देखील उरली आहे. आणि त्यानंतर मी घेतलं एक पॅन, त्यात तेल, जिरे, मोहरी आणि थोडंसं कांदा आणि एक चमचा हरभऱ्याची डाळ घालून घेतली.
आणि कर्नाटकामध्ये ना थोडंसं येलो बटाट्याच्या भाजीमध्ये ते हरभऱ्याची डाळ घालतात, आमटीमध्ये हरभऱ्याची डाळ घालतात, जेणेकरून भाजीला टेस्ट येते. तर कांदा बारीक चिरलेला घातला आणि हळद घातली, थोडंसं परतून घेतलं आणि शिजलेले बटाटे घालून त्यात व्यवस्थित मीठ वगैरे घालून त्याची भाजी करून घेतली आणि हिरवीगार अशी कोथिंबीर घातली. मिरच्या या थोडं मधूनच घातल्या, कारण की तेलात भरपूर घातल्या तर तिखटपणा जरा जास्त वाढतो आणि आमच्यात कसं मुलं खाणारे असल्यामुळे थोडीशी भाजी ही सपकच हवी असते. आणि डोस्यासोबतची भाजी म्हणलं तर सर्वांना डोसा आवडतो, त्यामुळे भाजी ही आपोआप संपली जाते. त्यानंतर मी अशा पद्धतीने बटाट्याची भाजी करून घेतली आणि एकदम मस्त झाली होती, तुम्ही पाहू शकताय. आणि एक टाईम मी चटणी करून घेतली, एक टाईम बटाट्याची भाजी केली आणि संध्याकाळी केलं त्याच पिठाचं मस्त अशा इडली आणि इतक्या खुशखुशीत झाल्या होत्या. आणि त्याच्यासोबत केली होती मिक्स डाळीची सांबार, आपण आमटी म्हणतो ना त्या पद्धतीनं, तुम्ही पाहू शकताय. आणि सकाळी पण डोसे घालून घेतले होते, नाश्त्यात देखील डोसे, जेवणात डोसे आणि रात्री देखील डोसे. हो, आम्ही तर असंच खातो. I think कदाचित खूप जण ओन्ली नाश्त्यात डोसा आणि त्यानंतर दुपारचं जेवणात जेवण नाही, माझ्या मुलांना जे आवडतं तेच आम्ही पण खायचा प्रयत्न करतो आणि मला देखील डोसा फार आवडतो. तर पटपट पटपट मी डोसे करून घेतले. आणि मला तुम्ही नक्की सांगा किचनवर आता उजेड पडतो आहे की नाही. कसं आमच्या ज्या गॅलरीला आहे ना, कबूतर येतात म्हणून त्याला असं कवर घातलं आहे नेटचं, एकदम बारीक नेटचं कवर, त्यामुळे आमच्या किचनमध्ये थोडासा अंधार हा कंटिन्यू असतोच, लाईट असली तरी देखील. आणि आता ढगाळ वातावरणामुळं अजून थोडंसं किचनमध्ये अंधार पडतो आहे. तर तुम्ही पाहू शकताय डोसा मस्त झाला आहे. आणि आमच्या वेदांची फरमाईश होती की अतिशय कडक नाही पाहिजे डोसा, थोडासा सॉफ्ट असला पाहिजे, असं तो सांगितला, त्याप्रमाणे डोसे करून घेतले. आणि डोसा करत असताना नेहमी काय करायचं, एक थेंब तेल टाकायचं आणि 2-3 थेंब पाणी टाकून एक आपल्या किचनच्या कपड्याने तो तवा नेहमी स्वच्छ करत राहायचा. जेव्हा जेव्हा तुम्ही डोसा टाकाल तेव्हा तेव्हा तो स्वच्छ करत राहायचा. मी पण डोसा करत असताना आधी असं करत नव्हते, त्यामुळे माझे डोसे तुटायचे, चिटकायचे, मला वाटायचं की तवाच खराब आहे. परंतु मला आता त्यात काय म्हणतात त्याला इतकी प्रॅक्टिस झाली आहे ना की व्यवस्थित असे निघतात. क्वचितच माझे कधीतरी डोसे बिघडतात, नाहीतर नाही.
आणि मला या डोशावरून आठवतं, जेव्हा मी कर्नाटकात असायचे तेव्हा स्कूलला जायचे आणि तेव्हा स्कूलला सुट्टी असेल तर नाश्त्यामध्ये किंवा संध्याकाळच्या जेवणामध्ये बाहेरून आणलेला डोसा हा कन्फर्म असायचा. एवढा आम्हाला डोसा आवडतो आणि तिकडं राहिल्यामुळे जास्त डोसा हा फार आवडतो. आणि तिकडचं सांबार, उडपी स्टाईल सांबार, भाजी हे सगळे मस्त असते, त्यामुळं खायला देखील उत्तम लागते. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी थोडेसे मऊ असे करून सर्व डोसे करून घेतले आणि थोडे थोडं मिस्टरांना सेट डोसा देखील मध्ये मध्ये घालून दिला. सेट डोसा हा थोडासा जाड करायचा आणि त्याच्यावर भरपूर तेल घालायचं आणि थोडेसे कोथिंबीर आणि थोडीशी तीळ त्याच्यावर टाकून आपण तो पलटून घ्यायचा. आमच्या वेदांतला हवा होता त्रिकोणी असा डोसा, तर मी म्हटलं आता आहे जसं खा ना, नाही पाहिजेच मम्मी. एक तर नीट निघाला आणि दुसरा मला इतकं गरम पोळत होता. चला तर मग माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ छोटासाच टाकला होता. बाय.